मुंबई महापालिका निवडणुकीत तिकीट मिळण्याआधी सर्वांचेच प्रयत्न सुरू आहेत. मात्र निवडणुकीसाठी घरातल्या कोणालाही तिकीट देऊ नका अशी भूमिका भाजपा आमदार Sanjay Upadhyay यांनी घेतली आहे. तसंच पत्र सुद्धा त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लिहिलंय. माझ्या कुटुंबातल्या कुठल्याही सदस्याच्या तिकिटासाठी आग्रह करणार नाही. पक्षात अनेक वर्ष काम करणाऱ्या महिला पदाधिकाऱ्याला संधी मिळाली पाहिजे आणि ती जिंकून येण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक असल्याचं उपाध्याय म्हणाले. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. सागर, अतिशय महत्त्वाचं विधान आहे आणि यामुळे चित्र कसं तिथलं बदलू शकतं?
मुळात Sanjay Upadhyay यांच्या कुटुंबियातनं काहींना तिकीट मागण्यासाठी लॉबिंग करत असल्याची राजकीय वर्तुळात जोरदार गॉसिप सुरू होती. अशा परिस्थितीमध्ये Sanjay Upadhyay यांनी थेट खुलासा स्वरूपातलं पत्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवलेलं आहे. आपणास माहित आहे की बोरिवली हा विधानसभा मतदारसंघ Sanjay Upadhyay जिथून जिंकून आलेले आहेत आणि या मतदारसंघामध्ये भाजपाचा हा बालेकिल्ला आहे. इथे कोणत्याही व्यक्तीला उभं केलं तरी कमळ या चिन्हावर जिंकू शकतात असं मतदारांची तिथे एक भावना असते की कायम भाजपला निवडून द्यावं. यामुळे तिथे अनेक जण इच्छुक आहेत आणि अशातच स्वतः आमदार स्वतःच्या कुटुंबियांसाठी प्रयत्न करत असल्याचा जो राजकीय आरोप केला जात होता त्या संदर्भात खुलासा करण्यासाठी थेट मुख्यमंत्र्यांना पत्र Sanjay Upadhyay यांनी लिहिल्याचं दिसून येत आहे.
हम्म धन्यवाद सागर, सविस्तर अपडेट आपण दिली आहेत.